कृषी क्षेत्रात नवे पर्व घडवणाऱ्या शेतकऱ्याचा गौरव. दिनांक 7 जून 2025. आयुष्याचं गीत गाताना जमायलाच हवा वाद्यांचा सूर, हे शब्द प्रत्यक्षात उतरवणारा एक सामान्य शेतकरी श्री मच्छिंद्र कारभारी भोर यांचा आज राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार 2025ने सन्मान झाला. मूळ गाव धामणगाव आवारी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. कृषी क्षेत्रात नवनवीन तंत्रज्ञानाची कास धरत पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देणाऱ्या भोर यांचे कार्य प्रेरणादायी ठरलं आहे. त्यांनी नुसती शेती केली नाही, तर शेतीमध्ये नवचैतन्य आणले, तरुणांना शेतीकडे वळवले आणि नवसंजीवनी दिली. गुरुजी, पत्रकार, अधिकारी नसतानाही आपल्या हाडामासाच्या मेहनतीतून आणि जिद्दीच्या बळावर श्री मच्छिंद्र भोर यांनी हा सन्मान मिळवला आहे. ही बाब संपूर्ण अकोले तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा ठरली आहे. गरुड फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आलेल्या या पुरस्काराने केवळ श्री भोर यांचा नव्हे, तर संपूर्ण शेतकरी समाजाचा गौरव झाला आहे. पुरस्कार प्रेरणा देतो आणि प्रेरणेने राष्ट्र मोठे होते, या ब्रीदवाक्याला सार्थ ठरवत श्री भोर यांच्या मेहनतीला मिळालेलं हे कौतुक म्हणजे आजच्या तरुण शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक दीपस्तंभ ठरू शकतो. अभिमान आहे, अकोल्यात जन्मलेल्या एका शेतकऱ्याच्या कर्तृत्वाचा झेंडा आज महाराष्ट्राच्या आकाशात फडकत आहे. अकोले तालुका तुमच्यावर अभिमान बाळगतो. Akole 9 news network विशेष प्रतिनिधी.